अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताची जी काही माहिती आहे ती माहीत आहे का? तर मित्रांनो, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपून किंवा पलंगावर बसून ही पद्धत सतत 7 दिवस केली तर तुमच्या कोणत्याही इच्छित इच्छा किंवा प्रार्थना तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. तर तुम्हाला या ब्रह्ममुहूर्तात ही पद्धत करावी लागेल. म्हणूनच आपण प्रथम ब्रह्ममुहूर्ताबद्दल जाणून घेऊया आणि नंतर आपण त्याच्या पद्धतीबद्दल बोलूया. तर ब्रह्ममुहूर्त हा पहाटेचा 1 तास म्हणजे 36 मिनिटांचा वेळ, विशेष वेळ आहे, जो सकाळी पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत असतो. परंतु या बाबतीत काही इतर श्रद्धा देखील आहेत. जर आपण प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये रात्रीचे 4 कालखंड आहेत, ज्यामध्ये पहिला कालखंड हा रुद्र कालखंड आहे. रुद्र कालखंड हा संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रभावी राहतो. त्यानंतर दुसरा कालखंड राक्षस काळ. राक्षस काळ तो रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत प्रभावी असतो. त्यानंतर तिसरा काळ येतो गंधर्व काळ, तो रात्री 12 ते 8 वाजेपर्यंत प्रभावी असतो. आणि त्यानंतर असतो चौथा काळ, ज्याला शेवटचा प्रहार असेही म्हणतात, म्हणजेच मनोहर काळ. आणि हा मनोहर काळ पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत खूप प्रभावी असतो. तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेबद्दलच्या समजुती, मनोहर काळ म्हणजे फक्त पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत येतो. जरी इतर देशांमध्ये सूर्योदयाच्या वेळेत फरक आहे, म्हणून ब्रह्ममुहूर्ताची कोणतीही विशिष्ट वेळ प्रत्येक ठिकाणासाठी सारखी असल्याचे सांगता येणार नाही. परंतु जर तुम्ही मनोहर काळ दरम्यान कोणत्याही वेळी सकाळी उठलात, म्हणजेच पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत, तर ती वेळ ही अमृत वेळ म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताची वेळ अशी मानली जाईल. जर आपण ब्रह्ममुहूर्ताचा विचार केला तर जर आपण शब्दशः अर्थ समजून घेण्याचा जर प्रयत्न आपण केला तर ब्रह्म म्हणजे काय, तर देव, म्हणजेच ज्ञानाचा देव, आणि मुहूर्त म्हणजे काळ. आणि ज्या काळात आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो म्हणजेच ज्ञान समजून घेण्याचा काळ म्हणजेच त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तर आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताची खूप महत्त्वाची चर्चा झाली आहे. तर ब्रह्ममुहूर्तात विश्व आणि दैवी शक्ती वातावरणात फिरत असतात. आणि जर तुम्ही या काळात अचानक जागे झाला किंवा तुम्हाला अचानक जाग आली तर याचा अर्थ असा होतो की दैवी शक्ती तुमच्याशी काही संपर्क साधू इच्छित आहे. म्हणून जेव्हा तुम्ही या काळात जागे व्हाल आणि ध्यानासारखे शुभ कार्य कराल तेव्हा तुमचे शरीर ऊर्जेने भरलेले असेल. आणि यावेळी वाहणाऱ्या हवेला अमृत वायू म्हणतात, कारण सर्व प्रदूषण आणि दूषित हवा यावेळेला निघून जाते आणि ऑक्सिजनच्या स्वरूपात वातावरणात उपस्थिती राहते. आणि रात्री दव पडल्यामुळे वातावरण दिवसाच्या तुलनेत खूपच थंड आणि खूपच आल्हाददायक राहते. आणि यावेळी वातावरण हे अगदी पूर्णपणे शांत असते आणि यावेळी जागे झाल्यामुळे आपल्या मेंदूच्या सर्व क्रिया देखील पूर्णपणे शांत होतात. म्हणून जर तुम्ही यावेळी अभ्यास केला, कोणतेही नियोजन केले, मुलाखत घेतली किंवा ध्यान केले तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होतो. तुम्ही ही म्हण ऐकली असेल की लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून जर तुम्हालाही यशस्वी व्हायचे असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास तुम्ही सुरुवात करा, त्यामुळे तुम्हाला खूप खूप यश मिळेल. खरं तर प्राचीन काळात वीज नव्हती म्हणून प्रकाश नसताना लोक सूर्यास्तानंतर झोपायचे आणि सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि हे निसर्गाशी सुसंगत आहे. त्यांनी चालण्याची एक पद्धत ही विकसित केली होती. म्हणून जो कोणी निसर्गाशी सुसंगतपणे चालतो तो नेहमीच निरोगी राहतो. आणि असेही दिसून आले आहे की सकाळी लवकर उठणारे लोक इतरांपेक्षा निरोगी राहतात आणि बहुतेकदा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्यांना आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते. याचाच अर्थ असा होतो की जर तुम्ही निसर्गाशी सुसंगतपणे जर चाललात तरच आपण निरोगी राहू शकतो. परंतु जर आपण निसर्गाच्या विरुद्ध चालायला सुरुवात जर केली तर मात्र आपल्याला शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय आहे हे तर समजलेच असेल. तर आता आपण ध्यान पद्धतीबद्दल बोलूया. तर मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की सकाळची वेळ ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ आहे. म्हणून आज आपण अशा ध्यान पद्धतीबद्दल बोलू जे विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर केले जाते. जर तुम्ही ही पद्धत 7 दिवस सतत फक्त 10 मिनिटं दररोज केली तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला या पद्धतीचे फळ हे नक्कीच मिळू शकेल. हे विशेषतः तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा तुमच्या कोणत्याही अपेक्षा ज्या काही असतील ते कोणत्या तुम्ही प्रार्थनेसाठी जे काही आहे ते तुम्ही नक्कीच पूर्ण करू इच्छिता. तर या पद्धतीबद्दल पूर्णपणे बोलण्यापूर्वी थोडे सावधानगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. जसे की ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहे, हृदयाशी संबंधित कोणताही आजार आहे किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी ही पद्धत वापरू नये, कारण या पद्धतीत आपल्याला आपला श्वास रोखून ठेवावा लागतो. आता आपण ते कसे करायचे ते जाणून घेऊया. तर ही एक विशेष अतिशय चमत्कारिक पद्धत आहे आणि त्याचे परिणाम खूप लवकर मिळतात. याचे कारण असे की या पद्धतीत आपण आपले लक्ष केंद्रित करत असतो. आपण ते आपल्या अग्निचक्रावर ठेवतो आणि अग्निचक्र हे असे चक्र आहे जे आपल्या संकल्पाचे स्थान आहे. जर आपण या चक्रावर लक्ष केंद्रित करून प्रार्थना केली किंवा संकल्प पुन्हा केला तर तो संकल्प किंवा प्रार्थना लवकरच पूर्ण होते, कारण हे या चक्राचे कार्यक्षेत्र आहे. आपण त्याला संकल्प चक्र देखील म्हणतो. म्हणूनच या चक्रावर ध्यान केल्याने आपले संकल्प पूर्ण होतात. जसे बघा, आपण कोणताही आदेश दिला तर तो आदेश पूर्ण होतो. त्याचप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा घ्या. जसे की अशी कोणतीही इच्छा असेल जी तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर स्पष्टपणे ठरवा की ही माझी इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे ती पूर्ण झालीच पाहिजे. कारण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही ध्यान पद्धत जी आहे ती 7 दिवस सराव करायची आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा निश्चित करावी, ते करा आणि मग तुम्ही ध्यानाला सुरुवात करा.
आता सर्वप्रथम काय करायचं, तुम्ही सकाळी लवकर उठाल, म्हणजेच कोणत्याही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी, आणि मग उठल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन आंघोळ केली तर चांगलेच होईल, अन्यथा तुम्ही तुमचा चेहरा आणि हात व्यवस्थित धुतले तर ते सुद्धा ठीक होईल. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात, पूजास्थळी किंवा तुमच्या ध्यान कक्षात ध्यानात बसावे. लक्षात ठेवा की ती जागा अशी असावी जिथून बाहेरून प्राण हवा तुमच्या खोलीत येते, कारण आपण ही पद्धत ही सकाळी ब्रह्ममुहूर्तात करतो, म्हणून यावेळी तुम्हाला शुद्ध प्राण हवेची आवश्यकता असेल. म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी बसावे लागेल की जिथे ताजी हवा तुमच्या खोलीत येऊ शकेल. आणि जेव्हा तुम्ही ध्यानात बसता तेव्हा तुमची कंबर सरळ आणि मान सरळ करून बसा. दोन्ही हात हे गुडघ्यावर ठेवा. त्यानंतर तुमच्या दोन्ही मुठी बंद करा आणि पहिले 2-3 मिनिटं तुमचे मन शांत करा. ते करा आणि मग तुमचे शरीर स्थिर करा. जेव्हा तुमचे मन शांत होते, तुमचे शरीर स्थिर होते आणि तुमचा श्वास हा सामान्य होतो, तेव्हा तुम्हाला तुमचे लक्ष तुमच्या अग्निचक्राकडे वळवावे लागेल. अग्निचक्राचा अर्थ हा भुवयांच्या मधली जी जागा आहे जिथे आपण टिळक लावतो, टीका लावतो किंवा महिला बिंदी लावतात, तिथे तुम्ही तुमची संकल्पना आणि तुमचे जे काही लक्ष आहे त्या जागेवर आणाल आणि तुम्ही तुमचे लक्ष संपूर्ण वेळ तिथेच ठेवाल. आता तुम्हाला तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा सतत अनुभव घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा अनुभव घेत राहाल तेव्हा तुम्ही तुमचे लक्ष येथेच ठेवाल. मग तुम्ही एक दीर्घ दीर्घ श्वास घ्याल आणि दीर्घ दीर्घ श्वास घेतल्यानंतर तुम्ही तो आत धरून ठेवायचा. जेव्हा तुम्ही तुमचा श्वास आत धराल आणि त्या काळात तुमचे लक्ष अग्निचक्रावर देखील केंद्रित राहील याची तुम्ही काळजी घ्यायची. त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचा किंवा तुमच्या गुरुचा फोटो तुमच्या अग्निचक्रावर ठेवा. तुम्ही चक्राकडे पाहाल आणि तुमच्या अग्निचक्रावरील तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे चित्र पाहत आणि तुमचा श्वास आत रोखून ठेवत तुम्ही प्रार्थना कराल किंवा संकल्प कराल किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती म्हणाल. तुमची कोणती इच्छा असो ती एका ओळीत पुन्हा करा की हे गुरुदेव किंवा हे माझ्या देवा, तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांचं नाव घ्या, त्यांना माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करा. आणि जोपर्यंत तुमच्याकडे तो श्वास आत रोखण्याची क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही ती इच्छा पुन्हा पुन्हा म्हणायचं, पुन्हा पुन्हा म्हणायची इच्छा. तुम्ही तो श्वास तुमच्या आत 10 सेकंदासाठी रोखू शकता, तुम्ही तो 20 सेकंदासाठी रोखू शकता किंवा तो 20 सेकंदासाठी तुमची कॅपॅसिटीनुसार तो ठेवू शकता. तुम्ही कोणताही त्रास न होता शक्य तितका वेळ तुमचा श्वास आहे तो आतमध्ये रोखून ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही अग्निचक्रावर तुमचे ध्यान कराल आणि तुमच्या मनाच्या डोळ्यांनी तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे स्मरण करत राहा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पुन्हा पुन्हा म्हणत राहा. तर तुमचा श्वास आत रोखून ठेवला जातो. जोपर्यंत तुम्हाला असे वाटत नाही की तुम्ही तुमचा श्वास जास्त काळ रोखू शकत नाही नंतर हळूहळू तो तोंडाने बाहेर काढा. लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा श्वास हा नाकातून आत घ्यायचा आहे आणि तोंडातून बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे एक चक्र पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही 15 किंवा 20 सेकंद थोडा विश्रांती घ्यायची आणि त्यानंतर सामान्य स्थितीत तुम्ही बसून राहायचं. तर विश्रांती झाल्यानंतर लगेच दुसरे चक्र सुरू करा. म्हणजेच पुन्हा एक दीर्घ दीर्घ श्वास घ्या, श्वास आत ठेवा, नंतर तुमचे लक्ष त्या अग्नी चक्र जे आहे त्यावर केंद्रित करा. त्यानंतर तुमच्या आवडत्या देवतेचे किंवा तुमच्या गुरुचे चित्र तुमच्या मनात पहा आणि या सर्व गोष्टींसह तुमची प्रार्थना तुम्ही पुन्हा करा, तुमचा संकल्प, तुमची इच्छा पुन्हा करा. आणि जोपर्यंत तुमचा श्वास आत रोखून ठेवला जात आहे आणि जेव्हा तुम्हाला असे वाटेल की हे पुरेसे आहे तोपर्यंत तुम्ही ते पुन्हा पुन्हा करत राहा. जर तुम्ही जास्त वेळ श्वास आत रोखू शकत नसाल तर तो तोंडातून श्वास सोडा आणि नंतर काही सेकंद विश्रांती घ्या. अशा प्रकारे हे 2 चक्र आहेत. तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगत राहावी लागेल, म्हणजे थांबून थांबून काही सेकंद विश्रांती तुम्हाला घेत राहावी लागेल. आणि तुम्हाला हे जे आहे ते 7 दिवस दररोज सुमारे 10 मिनिटे करावे लागेल, कारण ही एक संपूर्ण पद्धत आहे. म्हणून तुम्हाला ती 7 दिवस खऱ्या मनाने ती पूर्ण करावी लागेल, तरच तुमची जी काही इच्छित इच्छा असेल ती पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही ती चुकवली किंवा मध्ये सोडली तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता मात्र कमी होईल. शेवटी हे का घडते आणि या पद्धतीमागील शास्त्र काय आहे? तर सर्वप्रथम आमचे अग्निचक्र, जसे मी तुम्हाला आधी सांगितले की हे आमच्या संकल्पाचे एक स्थान आहे, हे आमच्या आदेशाचे स्थान आहे, म्हणूनच त्याला अग्निचक्र असे नाव देण्यात आले आहे. म्हणून जेव्हा आपण या ठिकाणी येतो आणि कोणतीही एखादी आज्ञा देतो, जेव्हा आपण त्याला प्रार्थना करतो किंवा आपला संकल्प सांगतो, तेव्हा ती आज्ञा, तो संकल्प, ती प्रार्थना आपली नक्कीच पूर्ण होते. आपण अग्निचक्रावर लक्ष केंद्रित करून जे काही मागतो ते पूर्ण होते, कारण ती इच्छा पूर्ण करण्याचे ठिकाण आहे. आणि दुसरे म्हणजे काय, जेव्हा आपण आपला श्वास अशा प्रकारे रोखतो तेव्हा असे घडते की ते आपल्या संपूर्ण शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती निर्माण करते. जेव्हा आपण आपला श्वास इतका वेळ रोखतो तेव्हा असे होते की आपले मन थांबते आणि आपले विचार थांबतात. तर असे का घडत असेल? तर हे घडते कारण आता तुम्हाला आरामात विचार करण्याची सोय नाही. म्हणून जेव्हा तुम्ही एक गोष्ट निवडता आणि तुमचे सर्व लक्ष त्यावर केंद्रित करता तेव्हा तुमचे लक्ष त्या जागेवर राहील, म्हणजेच तुमचे मन पूर्णपणे जास्त एकाग्र होईल. आणि म्हणून जेव्हा तुम्ही श्वास घेतल्यानंतर तुमचा श्वास रोखता तेव्हा ती एक दुसरी गोष्ट बनते. तर एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एकाग्र होतात आणि तुमची इच्छा जेव्हा तुम्ही पुन्हा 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 सांगतात तेव्हा हळूहळू तुमची ती इच्छा तुमच्या जागरूक मनातून तुमच्या अवचेतन मनाकडे जात असते. म्हणजेच 1 दिवस, 2 दिवस किंवा 3 दिवसानंतर तुम्ही जो विचार पुन्हा पुन्हा करत आहात तो तुमच्या अवचेतन मनाकडे जाऊ लागतोय, जो आपल्या मनाचा सर्वात खोलवरचा स्तर आहे. आणि जर तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये म्हणजेच तुमच्या अवचेतन मनामध्ये कोणताही जर विचार ठेवला तर आकर्षणाच्या नियमानुसार तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. हे त्याचे एक विज्ञान आहे. त्यामध्ये तिन्ही गोष्टी विशेष कार्य करतात. पहिले अग्निचक्र, कारण ते म्हणजे आदेशाचे एक स्थान आहे, म्हणून ती आपली आज्ञा ही पूर्ण करते. दुसरे, जेव्हा आपण आपला श्वास आपल्या आतमध्ये रोखून ठेवतो तेव्हा शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती उद्भवते, ज्यामुळे तुम्ही अनावश्यक विचार टाळू शकता आणि तुमचे मन लगेच एकाग्र होते. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे अवचेतन मन उघडता तेव्हा तुमची इच्छा तुमच्या अवचेतन मनात जाते, ज्यामुळे त्या इच्छेच्या पूर्वतेचे पूर्ण होण्याचे दरवाजे उघडू लागतात. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ही विधी करत आहात. मी तुम्हाला सुरुवातीपासूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेचे एक वैशिष्ट्य सांगितले आहे की जर आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजे सकाळी कोणताही विधी जर केला तर हा काळ देवांचा असतो, तो आपल्या परमात्म्याचा असतो. म्हणून या काळात जर तुम्ही तुमच्या शुद्ध मनाने प्रार्थना केली तर ती प्रार्थना नक्कीच ऐकली जाते. तर आता तुम्हाला पूर्णपणे समजले असेल की जर तुम्हीही एखाद्या संकटात अडकला असाल आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडायचे असेल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ध्यान कराल किंवा जर तुमची आयुष्यात कोणतीही खूप महत्त्वाची इच्छा असेल, अपेक्षा असेल किंवा तुम्हाला कोणतीही गरज तुमची पूर्ण करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या आयुष्यात ती इच्छा किंवा ती गरज पूर्ण करू शकता. तर आणखी एक गोष्ट, अशी कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी या पद्धतीचा वापर तुम्ही करू नका, ज्यामुळे इतरांचे सुद्धा नुकसान होऊ शकते, अन्यथा त्याच्या दुष्परिणामांसाठी तुम्ही स्वतः जबाबदार असाल. तर बघा, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तर माहिती खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.